अहिल्यानगर महानगरपालिकेची 2025 किंवा 2026 मध्ये जी होणारी निवडणूक आहे पंचवार्षिक, त्यासाठी नुकतीच प्रभाग रचना जाहीर झाली आहे. या प्रभाग रचनेमध्ये सावेडी मंडळाच्या अंदर त्याच्या आतमध्ये साधारण 8 वार्ड येतात. तर 8 वार्डमध्ये साधारण 32 नगरसेवक सावेडीतून पूर्णपणे निवडून जाणार आहेत. पैकी आता पक्षश्रेष्ठी जो निर्णय घेतील त्याप्रमाणे आम्ही खरं तर हे करणार आहोत. अजून त्यावर कुठलाही निर्णय झाला नाही किंवा काही अजून चर्चाही पण झालेली नाहीये. परंतु तरीसुद्धा भारतीय जनता पार्टीचं ध्येय धोरण, मोदीजींनी जे आजपर्यंत केलेली कामं आहेत, देवेंद्र फडणवीसांनी जे जे काम केले आजपर्यंत महाराष्ट्रासाठी आणि मोदीजींनी जे देशासाठी केले ते ध्येय धोरण घेऊन आम्ही प्रत्येक घर टू घर अभियान राबवणार आहोत. त्या अभियानामार्फत सांगणार आहोत की वेगवेगळ्या योजना कशा कशा आल्या. आयुष्यमान भारत योजना असेल, उज्ज्वला गॅस योजना असेल, अनेक योजना आहेत ज्या योजना आपल्या सामान्य नागरिकांसाठी उपयुक्त आहेत. अशा योजना घेऊन आम्ही प्रत्येक आमचा नगरसेवक, प्रत्येक आमचा कॅन्डिडेट, प्रत्येक पदाधिकारी, प्रत्येक कार्यकर्ता ही योजना घर टू घर घेऊन जाणार आहे. आणि त्यावेळेस आम्ही या माध्यमातून भारतीय जनता पार्टीचा प्रचार चालू करणार आहोत. या भारतीय जनता पार्टीचा प्रचार करताना जे वार्ड किंवा जे प्रभाग आमच्या वाटेला येतील किंवा युती होईल किंवा नाही होईल हे मला त्याच्याबद्दल सांगता येणार नाही, परंतु जे जे आमच्या वाटेला येईल ते प्रत्येक काम आम्ही भारतीय जनता पार्टी सावेडी मंडळाच्या माध्यमातून करणार आहोत. आपल्याला माहितीच आहे की सावेडी मंडल हे भारतीय जनता पार्टीच्या कायम पाठीशी उभे राहिले आहे. आमच्या या प्रभागात आतापर्यंत सर्वात जास्त नगरसेवक भारतीय जनता पार्टीचे निवडून आले आहेत. ज्या ज्या वेळेस विधानसभेची निवडणूक झाली, लोकसभेची निवडणूक झाली, आतापर्यंतच्या मागच्या इतिहास जर पाहिला तर प्रत्येक निवडणुकीत सावेडी प्रभाग किंवा सावेडी मंडल हे इथल्या नागरिकांनी, इथल्या सर्वच प्रभागातील रहिवाशांनी आमच्यासाठी भारतीय जनता पार्टी कायम भरभरून पाठिंबा दिलेला आहे, विधानसभेची असो किंवा लोकसभेची असो. त्यामुळं पुन्हा एकदा आता महापालिकेची निवडणुकीसाठी आम्ही त्यांच्या पुढे जाणार आहोत आणि ते याच बळावर जाणार आहोत की मोदीजींनी केलेले कामं, फडणवीसांनी जे केले कामं, आता पालकमंत्री जे काम करतायत, आमचे माजी खासदार सुजयदादा विखे पाटील यांनी अनेक आपले उपक्रम इथे राबवलेले आहेत. आपण जे पाहतोय आज रस्ते किंवा फ्लायओव्हर, हे सगळे कामं आम्ही तिथपर्यंत नेऊन पोहोचवणार आहोत. त्यानंतर हे नागरिक आमच्या पाठीशी उभे राहतील याची आम्हाला पूर्णपणे आशा आहे.